नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या भारतामध्ये आदिमाया शक्तीची एकशे आठ शक्तिपीठं आहेत, त्यापैकी महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठं आहेत आणि या साडेतीन शक्तिपीठांपैकी मूळ शक्तिपीठ हे कोल्हापूरमध्ये आहे, म्हणजे कोल्हापूरची अंबाबाई. आणि या शक्तिपीठाला करवीर निवासिनी असं म्हटलं जातं. प्रेक्षकांनो, तुमची जर कुलमाता करवीर निवासिनी अंबाबाई असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. राजा दक्ष यांची कन्या देवी सती या स्वतःच्या पित्याने एक यज्ञ आयोजित केला होता आणि या यज्ञामध्ये आपले पिता शिव यांचा अपमान देवी सती सहन करू शकली नाही आणि यामुळेच तिने त्या यज्ञामध्येच उडी घेऊन देवी सतीने तिचे जीवन संपवले. भगवान शिव यांना अपमानाचा एवढा राग आला नाही, त्यापेक्षा अधिक माता सती ह्या यज्ञामध्ये उडी घेतल्यामुळे एवढे दुःख झाले होते. यामुळेच भगवान शिव खूप अस्वस्थ झाले आणि त्यांनी सतीच्या मृत शरीराला खांद्यावरती घेतले आणि तांडव केला. यामुळे संपूर्ण विश्व हे विनाशाच्या मार्गावर येऊन पोहोचलेले होते आणि ही सर्व हकीकत पाहून श्री विष्णू यांच्याजवळ सर्व देवी देवता हा प्रलय रोखण्यासाठी गेले आणि त्यांच्याकडे प्रार्थना केली. या देवी देवतांच्या विनंतीवरूनच भगवान विष्णू यांनी सुदर्शन चक्राने देवी सतीचे शरीर हे एक्कावन्न भागामध्ये खंडित केले. अशा प्रकारे देवी सतीच्या शरीराचे एक्कावन्न भाग झाले आणि ज्या ज्या ठिकाणी सतीच्या शरीराचे अंश पडले होते त्या त्या ठिकाणी शक्तिपीठ निर्माण झाली. माता सती यांचे नेत्र हे कोल्हापूर या ठिकाणी पडले होते, म्हणून आदिमाया शक्ती त्या ठिकाणी प्रकट झाली. आदिमाया शक्तीच्या या शक्तिपीठाला मूळ शक्तिपीठ असं सुद्धा म्हटलं जाते. श्री दुर्गा सप्तशतीनुसार करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई ही साक्षात प्रधान प्रकृती, तमोगुणी महाकाली व सत्वगुणी महासरस्वती असे तिचे स्वरूप. त्रिदेवांची निर्मिती करताना महालक्ष्मीने स्वतःहून ब्रह्मा व लक्ष्मी प्रकट केले. हीच लक्ष्मी महासरस्वती पुत्र विष्णूंची अर्धांगिनी होय. लक्ष्मी विष्णूंच्या अनेक अवतारामध्ये सोबत असे. राम अवतारात सीता म्हणून, कृष्ण अवतारात रुक्मिणी म्हणून आणि बालाजी अवतारामध्ये पद्मावती म्हणून. कोल्हापूरच्या अंबाबाईला अंबाबाई आणि महालक्ष्मी असं सुद्धा म्हटलं जातं. महालक्ष्मी आणि अंबाबाई हे दोन्हीही एकच दैवत आहेत. महालक्ष्मी या शब्दाचा अर्थ सकल अलादी आणि सकल जनांची स्वामिनी असा होतो. तसेच सर्व देवी देवतांमध्ये देवादिदेव महादेव हे सर्वश्रेष्ठ आहेत. त्याचप्रमाणे सर्व देवींमध्ये लक्ष्मी गणामध्ये महालक्ष्मी ही सर्वश्रेष्ठ देवता मानली जाते. या देवीच्या नावाचा अर्थ म्हणजे जगाची माता असा होतो. त्यामुळेच या देवीला ब्रह्मांडाची निर्मिती करणारी असे सुद्धा म्हणतात. महालक्ष्मीने पृथ्वी तलावरती दैत्यांचा नाश करण्यासाठी अनेक अवतार घेतले. महिषासूर मर्दिनी बनून महिषासुराचा वध केला, तर करवीरची जगदंबा कोल्हासूर मर्दिनी बनून कोल्हासुराचा वध केला आणि दुर्गा बनून दुर्गमसुराचा वध केला. म्हणूनच महालक्ष्मीला चंडिका महालक्ष्मी असे म्हटले जाते. कोल्हापूरमध्ये महालक्ष्मीचं मंदिर आहे आणि विष्णू हे त्यांच्या पतीचे नाव आहे. त्यामागीलच एक कथा अशी सांगितली जाते, ती म्हणजे भृगु ऋषी हे देवी देवतांची परीक्षा घेण्यासाठी देवलोकामध्ये आले होते. ज्यावेळेस महादेव आणि ब्रह्मदेवांना शाप दिल्यानंतर भृगु गुरुजी हे वैकुंठामध्ये गेले तेव्हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे दोघेही संवादामध्ये मग्न होते आणि या दोघांचा संवाद चालू असताना भृगु ऋषी त्यांच्याजवळ आलेले आहेत हे त्यांनी पाहिलंच नाही आणि त्यामुळे भृगु ऋषी खूप क्रोधित झाले आणि या क्रोधामध्येच त्यांनी देवादिदेव विष्णू यांच्या छातीवर लाथ मारली आणि या भृगु ऋषींनी विष्णूंच्या छातीवर लाथ मारल्यामुळे भगवान विष्णू सावध झाले आणि त्यांनी भृगु ऋषींची माफी मागितली. आणि भगवान विष्णू यांना असे वाटले की मला लाथ मारल्यामुळे भृगु ऋषींच्या पायाला खूपच त्रास झाला असेल, म्हणून त्यांनी श्री विष्णू यांना भृगु ऋषींचे पाय धुतले आणि त्यांची मनोभावे सेवा केली. आणि विष्णू यांनी भृगु ऋषींची मनोभावे सेवा केल्यामुळे भृगु ऋषी शांत झाले. देवी देवतांमध्ये श्री विष्णूंचे स्थान सर्वोत्तम आहे आणि असे असून सुद्धा भृगु ऋषींनी त्यांनी भृगु ऋषी यांनी त्यांच्या छातीवर लाथ मारली आणि तरीही श्री विष्णू यांनी गुरु ऋषी यांना कोणतेही शासन केले नाही, कोणताही दंड दिला नाही. असे म्हटले जाते की श्री विष्णू संपूर्ण जगामध्ये सर्वोत्तम आहेत. असे असून सुद्धा आपल्या छातीवरती लात मारणाऱ्या भृगु ऋषींची विष्णू देवांनी सेवा केली, म्हणून त्यांच्यावर नाराज होऊन माता लक्ष्मी यांनी वैकुंठ सोडले आणि त्या करवीर निवासिनी त्या करवीर ठिकाणी आल्या आणि इथेच राहिल्या. श्री विष्णू यांनी घोर तपश्चर्या केली आणि म्हणूनच लक्ष्मी पुन्हा प्रसन्न झाली. कोल्हापूरमध्ये असलेली महालक्ष्मी ही आदिमाया शक्ती आदिशक्ती आहे आणि तिच्यापासूनच तयार झाली आहे. म्हणजे श्री माता लक्ष्मी ही तिची मुलगी आहे. त्यामुळे विष्णू हे महालक्ष्मीचे जावई ठरतात. असे म्हटले जाते की सर्व देवी देवतांची निर्मिती ही महालक्ष्मीपासूनच झालेली आहे. त्यामुळे श्री व्यंकटेश हे महालक्ष्मीचे पुत्र ठरतात. तसेच श्री लक्ष्मी या पतीवर रागवून कोल्हापुरात स्वतःच्या आईकडेच म्हणजे माहेरी आल्या होत्या, असे पौराणिक कथांमध्ये सांगितले जाते. कोल्हापूरच्या अंबाबाईची महालक्ष्मीची मूर्ती ही रत्नजडित आहे. कोल्हापूरच्या अंबाबाईची मूर्ती किमान पाच ते सहा हजार वर्षापूर्वीची जुनी असल्याचे मानले जाते. कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिराचे बांधकाम चालुक्यवंशीय राजा कर्ण यांनी इसवी सन सहाशे चौसष्ट या वर्षी सुरू केले होते. ज्याप्रमाणे देवांना जगतपिता किंवा परब्रह्म असे म्हटले जाते, त्याचप्रमाणे देवीला जगदंबा म्हणजेच जगदंबा असे म्हटले जाते. पण काही काळाने काळाच्या ओघामध्ये जगद हा शब्द नाहीसा झाला आणि केवळ आंबा हा शब्द रूढी परंपरेप्रमाणे चालत आला. आंबा आंबा या शब्दाला बाईच्या स्त्रीदर्शक शब्दाची जोड मिळाली आणि त्यातूनच अंबाबाई या शब्दाची निर्मिती झाली आणि हाच शब्द प्रचलित आहे. म्हणून कोल्हापूरच्या महालक्ष्मीला संपूर्ण जगाची आई या अर्थाने अंबाबाई असं सुद्धा म्हटलं जातं. कोल्हापूरची कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंत्राचा जप म्हणजे ओम महालक्ष्मी नमो नमः. याशिवाय महालक्ष्मी अष्टक आणि महालक्ष्मी मंत्र यांचाही जप तुम्ही करू शकता. जर तुमची कुलमाता महालक्ष्मी असेल तर ओम महालक्ष्मी नमो नमः असा आपल्या कुलमातेचा मंत्र जप केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान नांदते.